मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे कुरकुरीत फिश पॉपलेट. छान कोथिंबीर, एक लिंबू आणि ओली हळद घेतलेली आहे मी, अद्रक लसूण आणि जिरं घालून छान मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करायचा आहे. नंतर त्यामध्ये तिखट, हळद, धनिया पावडर, गरम मसाला, मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे हिरव्या वाटणमध्ये. हिरव्या वाटणमध्ये मिक्स केल्यानंतर बघा मैत्रिणींनो, आपण किती छान फिश आहे त्या फिशला पूर्ण लावून घेणार आहोत. हिरवं वाटण लावून घ्यायचं आहे फिशला. पूर्ण वाटण फिशला लावून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, लाईक आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला नवीन असाल तर. वाटण लावून झाल्यानंतर बघा आपली किती हिरव्या कलरची फिश झालेली आहे. पूर्ण फिशला छान व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. असं करून मी एक एक करत तिन्ही फिशला छान लावून घेतलेलं आहे. हे बघा, इकडे पण दोन फिश ठेवलेले आहेत, त्याला आपण नंतर लावून घेणार आहोत. आणि दुसऱ्या फिशला पण मी छान हिरवं वाटण लावून घेत आहे. यामध्ये एक निंबू पण पिळायचा आहे वाटणामध्ये. बघा किती छान फिशला आपलं मिश्रण लावून झालेलं आहे. नंतर आपण त्याला छान लावल्यानंतर अर्धा तास एका भांड्यामध्ये ठेवणार आहोत. हे बघा किती छान फिश हिरवी हिरवी झालेली आहे आपली. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे फिशला. नंतर एका फ्राय पॅनमध्ये तेल घालून आपण या फिशला फ्राय करणार आहोत. बघा मैत्रिणींनो, फिशला किती सुंदर कलर आलेला आहे. तर तुम्ही यावेळेस 31ला काय बनवणार आहे ते कळवा आणि आम्ही तर फिश बनवणार आहोत. तर या मैत्रिणींनो, मुंबईची ताजी ताजी आणि कुरकुरीत फिश पॉपलेट कुरकुरीत तयार आहे. बघा किती छान कलर आलेला आहे.
याला कमी पॉवरवरच आपल्याला शिजू द्यायची आहे. तर तयार आहे मैत्रिणींनो कुरकुरीत पॉपलेट फिश. खूप सुंदर कलर आलेला आहे बघा. तर चला मैत्रिणींनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.